राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर कुरुल येथे आज त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी भावपूर्ण शोकयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही शोकयात्रा कुरुल बसस्टँड येथून सुरू होऊन धनगर गल्ली, मुस्लिम गल्ली, वाणी गल्ली, होळी चौक व भीमनगर या प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत पुन्हा बसस्टँड येथे येऊन समाप्ती झाली. शोकयात्रेत कुरुल परिसरातील नागरिक, कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांनी स्वर्गीय अजितदादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी संपूर्ण परिसर शोकमय वातावरणाने भरून गेला होता. स्वर्गीय अजितदादा पवार यांचे मार्गदर्शन, नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना मिळणारे पाठबळ कायम स्मरणात राहील. त्यांच्या जाण्याने राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असून ती कधीही भरून न निघणारी आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी कुरुलकर नागरिकांनी स्वर्गीय अजितदादा अमर रहे अशा घोषणा देत त्यांना अखेरचा निरोप दिला. स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी Suraj Barve, Press Media News, Kurul.